महाविकास आघाडीने उमेदवारी नाकारल्यानंतर नाराज असलेल्या विशाल पाटील यांनी सांगली लोकसभेसाठी बंडखोरी केली. काँग्रेसच्या नेत्यांनी आघाडी धर्म पाळत शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा प्रचार करणार असल्याचे जाहीर केले. यानंतर वसंतदादा प्रेमी आणि जयश्रीताई पाटील या विशाल पाटील यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरल्या आहेत. आज हनुमान जयंतीच्या पार्श्वभूमीवर जयश्रीताई पाटील यांनी खणभाग येथील पंचमुखी मारुती मंदिर येथे जाऊन सांगली शहरातील प्रचाराचा शुभारंभ केला. त्याचबरोबर या ठिकाणी प्रचार फेरी देखील काढली. सांगलीकर जनतेसाठी विशाल पाटील यांची उमेदवारी आहे. शहरातील सुज्ञ जनता विशाल पाटील यांच्या पाठीशी ठाम उभी राहील आणि त्यांना निवडणुकीत विजयी करेल असा विश्वास जयश्रीताई पाटील यांनी यावेळी व्यक्त केला.
आज अ, पंचमुखी मारुती रोजचं दर पंचमुखी मारुतीचं दर्शन घेऊन आम्ही विशालदादांच्या लोकसभेची निवडणूक आता लागली आहे, तर त्याच्यासाठी अ, प्रचाराचा शुभारंभ आज केलाय. आणि सांगलीतल्या सगळ्याच जे दादाघरावर प्रेम करणाऱ्या काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत तर ते सर्वांना घेऊन आणि त्यांचीच ही उमेदवारी आहे, त्यांच्या आग्रहाखातर झालेली ही उमेदवार उमेदवारी आहे. तर विशालदादा हे उभे आहेत, तर सर्व इथल्या जनतेने त्यांच्या पाठीशी उभं राहून येत्या सात तारखेला आपण सगळ्यांनी त्यांना लिफाफा हे चिन्ह मिळालं आहे, तर त्याच्यावर शिक्कामोर्तब करून निवडून द्यावं अशी मी मनापासून सर्वांना विनंती करते.